हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला मराठी म्हणीचा दुसरा भाग पाहायचा आहे. मग ही आपली सगळी घोडदौड कशासाठी आहे? मराठी भाषा सुधारण्यासाठी किंवा मराठी भाषेमध्ये ती जी शब्दाचं ओझं आहे, जी शैली आहे ते सुधारण्यासाठी, मग एथिक्स, निबंध असो किंवा मराठी साहित्य असो, ठीक आहे. तर यासाठी म्हणी, वाक्यप्राचार, शब्दसंग्रह बऱ्याच गोष्टी आपण पाहत आहोत. गेल्या भागामध्ये आपण संतांची वचने पाहिली होती, जे एसेच्या दृष्टिकोनातून, निबंधाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं होतं. तर आता मराठी म्हणी पण पाहूया, जे एथिक्स आणि एसेसाठी तुम्हाला महत्त्वाचं ठरेल. ओके, तर याच्यातला पहिला जो आहे तो आहे दान केलं तर मान वाढतो. ठीक आहे, याचा अर्थ काय? उदारता हा श्रेष्ठ गुण आहे. तर इथिक्समध्ये वापरू शकता चांगल्या प्रकारे, दान केलं तर मान वाढतो. ठीक आहे, आता हे निबंधाच्या जर त्या प्रकारचे निबंध आले तर तुम्ही सुरुवातीला त्या प्रकारचं सेंटेन्स वापरून सुद्धा करू शकता, खूप छान प्रभाव पडतो बरं का. ओके, आणि याची पी डी एफ किंवा बऱ्याच गोष्टीची जी पी डी एफ आहे तुम्हाला अनोखी लाईफचं जे टेलिग्राम चॅनल आहे तिथं किंवा अनोखी लाईफचं ॲप तिथं मिळेल. ओके, चला तर दुसरा आहे पहा, शिकलेला माणूस अंधारातही मार्ग काढतो. म्हणजे काय की ज्ञान हे एक प्रकारचं दिशादर्शक, मार्गदर्शक असतं असतं ना पहा. शिकलेला माणूस बुद्धीचा वापर करतो आणि काही ना काही पुढे जायचा प्रयत्न करतो. ओके, म्हणजे त्याचं अवलंबत्व कमी होतं, दुसऱ्यावर तो अवलंबून राहत नाही, असं बी तुम्ही अर्थ काढू शकता. त्याच्यानंतर भिंतीवर लिहिलं आहे, म्हणजे याचा अर्थ काय, जे भिंतीवर लिहिलं म्हणजे स्पष्ट दिसतंय तुम्हाला, परिणामच आधी स्पष्ट असतो, त्याला आपण म्हणतो की भिंतीवर लिहिलं आहे. चौथा आहे पहा, डोळे असून आंधळा, म्हणजे थोडक्यात काय की समोर दिसतंय परंतु पाहत नाही, याचा अर्थ सत्य समोरही असून न ओळखणे, याला असं आपण म्हणतो डोळे असूनही आंधळा. जसं की तुम्हाला माहिती आहे की अभ्यास कसा करायचा आहे, कोणत्या प्रकारे करायचा, तरी पण तो करत नाही, मग तोच म्हण डोळे असून आंधळा. त्याच्यानंतर पुस्तकात जग दडलेलं आहे, म्हणजे काय करतं बा पुस्तक काय करतं तर तुम्हाला एक सजगता निर्माण करतं किंवा तुमच्या वाचनातून त्या पुस्तकातून एक जग समजतं. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्ही बऱ्याच वेळा पुस्तकाला महत्त्व दिलं जातं पहा, विचारशीलता, नवनिर्मिती, बऱ्याच गोष्टी म्हणतात पहा, पुस्तक वाचणं गरजेचं आहे. तसं हे एकाच दृष्टिकोनातून नाही, जसं की पिढी घडवण्यासाठी म्हणा, येणाऱ्या बऱ्याच गोष्टीसाठी तुम्ही म्हणू शकता की पुस्तकात जग दडला याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर उंटाच्या तोंडात जिरे, म्हणजे काय, मोठ्या गरजेसाठी लहान उपाय करणे, है ना, उंट किती मोठा आहे त्यासाठी थोडे जिरे. ठीक, त्याच्यानंतर गरिबी ही शिक्षक आहे, म्हणजे याचा अर्थ काय, अडचणी माणसाला शिकवतात. गरिबी शिक्षक आहे, बऱ्याच वेळा गरिबी ही नसायला पाहिजे असं तसं तसं म्हटलं जातं. पाहिजे दुसऱ्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर गरिबी ही बरंच काही शिकवते, है ना. आणि म्हणजे तुम्ही हे पण पहा ना, बऱ्याच अलग पण आहे ना, जेवढे जेवढे या जगामध्ये श्रीमंत व्यक्ती झाले किंवा काही ना काही त्यांनी मिळवलं, ते मूळ कारण त्यांचं आहे त्यांची गरिबी, असं बी तुम्ही पाहू शकता. बरेच म्हणजे त्याची मेजॉरिटी जास्त आहे त्याच्यामध्ये. ओके, तर गरिबी ही काय आहे मग शिक्षक आहे. त्याच्यानंतर झोका घेताना पाय जमिनीवरच ठेवावा, म्हणजे काय, स्वप्न मोठी असेल तरी वास्तव लक्षात असलं पाहिजे, झोका घेताना पाय जमिनीवरच ठेवावे. त्याच्यानंतर नववा आहे पहा, रिकामा हात पाहून देवही देत नाही, म्हणजे प्रयत्नाशिवाय फळ नाही आहे.
प्रयत्नाशिवाय फळ नाही आहे, तर हा रिकामा हात पाहून देवही देत नाही. म्हणजे तुम्ही जर अभ्यास नाही केला तर मग काय पुढं काय होऊ शकत नाही काही. दुःख नसेल तर सुख कळत नाही, हे पण आहे पा, कारण सुख आहे तर दुःख आहे, दुःख आहे तर सुख आहे, है ना. म्हणजे जीवनामध्ये विरोधाभास असायला पहा पाहिजे, तो गरजेचा पण आहे. म्हणजे तुम्हाला सतत जर यश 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 मिळत गेलं तर तुम्ही बरं पुढे जाऊन मग ते तुम्हाला वाटतं की मी करतोय काय नेमकं, असं होतं बरं का. आणि ज्यांना अपयश अपयश मिळत गेलं त्यांच्या जीवनात असं वाटतं की काय <laughs> ते असतं. ठीक, तर म्हणजे इथं ते स्पेसिफिक नाही पाहायचं आपल्याला, फक्त इथं दुःख नसेल तर सुखही कळत नाही, तुम्ही उलटं बी म्हणू शकता. ठीक आहे, म्हणजे सदा सुख असेल तर ते सुखाची चव पण कळत नाही, असं बी तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर फांदी ओलसर असताना वाकवावी, म्हणजे याचा अर्थ काय, पा योग्य वयामध्ये जर योग्य गोष्टी केल्या किंवा वयात असताना शिक्षण दिलं पाहिजे, त्याच्यामुळे त्याला आकार येतो, उकार येतो, सगळंच काही होतं, है ना. फांदी ओलसर असताना वाकवावी, ओके. त्याच्यानंतर भांडणात घर जळतं, एक्यानं फळ येतं, म्हणजे काय, मतभेदाचे नुकसान होतात. तर हे लक्षात ठेवा, भांडणानं घर जळतं तर एक्याने फळ येतं. आणि त्याच्यानंतर घाई केली की चूक होतेच, हे बऱ्याच वेळा आपण करतो हा भाग, आहे ना. आपला माहीत असतं की घाई करणं चुकीचं आहे, तरी पण घाई करतो, म्हणजे काय, अधीरपणामुळे अपयश येतं पा. हे परीक्षेमध्ये करू नका, फक्त घाई करायची नाही, है ना, निवांत राहायचं, का होणार आहे असं बिघडून बिघडून काय बिघडणार आहे. ठीक. त्याच्यानंतर हत्तीच्या पायावर पिसू चिरडते, म्हणजे काय की मोठ्या माणसाला छोटं नुकसान होत नाही, हे तुम्ही बऱ्याच वेळा तुमच्या आसपासून पाहिलं असाल पा, किंवा काही तुमच्या आसपासचे जे काही मित्र वगैरे आहेत त्यांच्यामध्ये बी तुम्ही हा गुण पाहिला असाल की ते छोट्या गोष्टीवर लक्ष देत नाही, है ना. तसं हे हा पण आहे, हत्तीच्या पायावर पिसू चिरडते किंवा चिरडणे. माशा उडाल्या म्हणजे गोड नाही असं होत नाही आहे, है ना. म्हणजे एखाद्या ठिकाणी जर टीका झाली तर त्याचं मूल्य कमी होत नाही, हे आहे ना, हे जरूर वापरा पहा, है ना. बऱ्याच वेळा टीकाला एक नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जातं, तसं नसतं पहा. ठीक, बरोबर आहे ना. माशा उडाल्या म्हणजे याचा अर्थ तिथं गोडच असलंच पाहिजे का, नाही. त्याच्यानंतर मोडकी भांडी वाजतात, म्हणजे काय, दोष असलेले जास्त बोलतात, हे जरूर तुमच्या नजरेत आलं असेल पहा, है ना. जे म्हणजे ज्यांना काहीतरी बरंच काही सांगायचं असतं, अर्धवट ज्ञानवाले बी असेच असतात. ठीक, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की आसपास तुमचे जे मित्र आहेत अभ्यास कमी करतात पण बोलतात जास्त, <laughs> है ना. तर असं होतं का, आहे ना, तुम्ही नसाल त्याच्यामध्ये, है ना. त्याच्यानंतर शिकलेला गाढव गाढवच, म्हणजे थोडक्यात काय, शिकून शिक्षण असूनही समज नसते, आहेत का असे आसपास तुमच्या, है ना. त्याच्यानंतर मोर नाचला पण जंगलात, चांगलं काम केलं कोणी पाहिलं नाही, किती वाईट वाटतं. <laughs> मोर नाचला पण जंगलात. त्याच्यानंतर सुईचा खजिना झाला, म्हणजे काय, छोट्या गोष्टीतून मोठे मूल्य निर्माण होतं, छोट्या गोष्टीतून मोठे मूल्य निर्माण होतं. तर हे आपण हे म्हणतो ना, थेंबे थेंबे तळे साचे, तसं हे सुईचा खजिना झाला. त्याच्यानंतर धुराने आग आगीचा अंदाज येतो, आहे ना, म्हणजे तिकडं आग लागलेली आहे म्हणजे लक्षणावरून परिणाम ओळखता येतो. ठीक होतो ना, म्हणजे आपण तेही बी म्हणतो पा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, किंवा अभ्यास करणाऱ्याकडे पाहून किंवा त्याच्या स्वभावाकडे पाहून बऱ्याच वेळा सांगता येत, तसंही आहे, है ना. धुराने आगीचा अंदाज येतो. त्याच्यानंतर बुडत्याला काडीचा आधार, म्हणजे संकटात लहानशी गोष्ट ही मदत करते, करते ना.
होतं की असं. त्याच्यानंतर शेंबूड पुसला नाही आणि शहाणपण दाखवतो, म्हणजे काय अनुभव नसताना मोठेपण दाखवणं, म्हणजे शेंबूड आपल्या नाकाला ज्ञान सांगे लोकाला, ते पण आहे. त्याच्यानंतर काटानेच काटा काढावा लागतो, म्हणजे कधी कधी चुकीचा उपायही गरजेचा असतो, तर हा काट्यानेच काटा काढावा लागतो. त्याच्यानंतर भुकेला अन्न हवं भाषण नको, हा म्हणजे व्यवहार असायला पाहिजे, म्हणजे व्यवहार नुसतं बोलून काय फायदा, कृती असायला पाहिजे. तर भुकेला अन्न हवं भाषण नको, है ना. म्हणजे मी असं जेवाय देईन तसं जेवाय देईन, त्याच्यात बालोशी असन सुगंध असन, अरे पण भूक लागली हात अगोदर दे काहीतरी, है ना. त्याच्यानंतर वाळवंटात थेंब ही अमृता समान, म्हणजे संकटात लहान ही गोष्टी खूप मौल्यवान असते, तर हे वाळवंटात थेंब ही अमृता समान. त्याच्यानंतर हातावर पोट असलेला माणूस, म्हणजे दिवसेंदिवस काम करून जगणारा किंवा रोजचं काम करून जीवन यापन करणारा, त्याला आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर खांदे मजबूत असले की ओझं हलकं वाटतं, म्हणजे काय जबाबदारी घेतल्यावर भीती कमी होते, होते बरं का, है ना, होते, ठीक. ओके. याच्यानंतर अठ्ठावीस वय पाच, चालताना वाट बघू नये, म्हणजे थोडक्यात काय वेळ वाया न घालता काम करणे, ठीक आहे. चालताना वाट बघू नये, बघू नये ने असलं पाहिजे, है ना, चालताना वाट बघू नये, वेळ वाया न घालता काम करणे. त्याच्यानंतर पुढचा एकोणतीसवा, तोंडाला पडदा नसतो, म्हणजे काय काही जण विचार न करता बोलतात, तोंडाला पडदा नसणे, न विचार करता बोलणे. त्याच्यानंतर पुढचा, पायाखालचं गवत हलत नाही, म्हणजे काय निष्क्रिय, ठीक आहे, म्हणजे काहीच करायचं नाही, सुस्तपणा, पायाखालचं गवत न हलणे किंवा हलत नाही. त्याच्यानंतर पुढचा एक, कुत्रा पाळला की दगड सापडतो, असं होतं बरेच वेळा, प्रसंग म्हणजे गेल्यावर उपाय सापडतो. <laughs> आपण म्हणतो पा जेव्हा एखादी गोष्ट सापडायची तेव्हा सापडतच नाहीये, तसंच ते असतं ह्याच्यामध्ये, है ना. म्हणजे त्याला मनीच्या ह्याच्यामध्ये कसं म्हटलं जातं, कुत्रा पळाला की दगड सापडतो. त्याच्यानंतर पुढचा आहे पा, पायाने माप घेतलं की वाट ओळखू येते, म्हणजे काय आहे की अनुभवाने समज वाढतो, ठीक आहे, अनुभवाने समज वाढतो. पुढचा आहे पा, तिखट खाताना डोळ्यात पाणी आलं तरी आनंद, म्हणजे काही गोष्टी त्रासदायक असतात परंतु त्याचं समाधान अधिक असतं. जसं की तुम्ही अभ्यास करता आणि अभ्यास करता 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 त्याचं वाईट वाटत नाही, कारण तेच त्याचं समाधान आहे. ओके. त्याच्यानंतर पुढचा आहे पा, पाणी वाहतं म्हणून स्वच्छ राहतं, म्हणजे प्रभाव टिकला की जीवन सुंदर राहतं, है ना. सतत मेहनत करणारे जे लोक आहेत पा त्यांचा हा अनुभव असतो, किंवा असं बी तुम्ही आसपासचे उदाहरण घेऊन तुम्ही पहा की त्याच्यामध्ये तुम्हाला कळतं की सातत्य है ना हे एक महत्त्वाचं ठरतं. तर इथं तोच आहे प्राण्याच्या पाण्याच्या बाबतीत. ओके. त्याच्यानंतर रोजची सवयच औषध बनतं, म्हणजे सवयीनं अवघड जे काम असतं ते सोपं बनतं, ठीक. त्याच्यानंतर खिसा भरला की डोकं फिरतं, होतं <laughs> है ना. पैशाने माणूस बदलतो, बदलतो का? आसपास तुमचे मित्र बघा, जर एखादी नोकरी लागली असेल तर, है ना. धीर धरला की पर्वत हलतो, म्हणजे संयमानं मोठं यश मिळवता येतं, संयमानं मोठं यश मिळवता येतं, धीर धरला की पर्वत हलतो, ठीक आहे. त्याच्यानंतर रात्र कितीही काळी असो पहाटे येतेच, होतच ना. असं थोडंच आहे की आता सूर्य गेला की येणारच नाही ना. संकटानंतर सुटका होतेच. त्यालाच काय म्हणतात अर्थ, कितीही काळी असो पहाट येतेच, है ना. शहाणपणाचा बाजार नाही, म्हणजे बुद्धी विकत घेता येत नाही. पहा, घेता येत नाही, नाही घेता येत. भेटतं का बाजारामध्ये? किती किलोला आहे? सावली ही दूर गेली म्हणजे पूर्ण एकटेपणा किंवा आधार हरवला, त्याला सावली ही दूर गेली असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर झाडं तोडले की सावली हरवते. ठीक आहे, झाडं तोडले की सावली हरवते. हे पर्यावरणाच्या जे निबंध एथिक्स किंवा ह्याच्यामध्ये येतील पण त्याच्यामध्ये वापरू शकता, है ना. पर्यावरण नष्ट केल्यास संरक्षण हरवते. ठीक आहे, पर्यावरण नष्ट केल्यास संरक्षण हरवते. त्याच्यानंतर निसर्गाचा राग विनाशाचा आगाज असतो. निसर्गाला राग आल्यानंतर काय होतं पहा, ठीक आहे, आपत्ती येते. हे सगळे जे तुम्ही पूर वगैरे पाहता ते, तर हे तुम्ही पर्यावरणामध्ये वापरू शकता. त्याच्यानंतर पुढचं बी पहा, नदी वाहते म्हणून गाव जगतं, नद्यांचं महत्त्व आहे, पाणी आहे तर आपण आहोत ना, तर तो भाग. त्याच्यानंतर मातीचा अपमान केला की अन्न मिळत नाही, म्हणजे जमिनीचा आधार करा. ठीक. त्याच्यानंतर पुढचा आहे पहा, वनाशिवाय जनाशिवाय जगणं नाही, म्हणजे निसर्गाशिवाय माणूस टिकत नाही आहे. तर हे सुद्धा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही वापरू शकता. जिथं एथिक्स किंवा एस एमध्ये हा भाग म्हणजे पर्यावरणाचा जो एक टॉपिक येईल किंवा घटक लिहायचा असेल तिथं जरूर वापरा याच्यामध्ये. ओके, तर अशा प्रकारच्या हा म्हणीचा दुसरा भाग होता, ज्याच्यामध्ये म्हणजे मिश्र प्रकारच्या म्हणी तुम्हाला याच्यामध्ये सापडतील. ठीक आहे, तर हा भाग झाला, मग आता जास्त काय बोलायची गरज नाही. ठीक, तर पहिला भाग आणि दुसऱ्या भागाची जी पी डी एफ आहे तुम्हाला ही AnokhiLifeचे जे टेलिग्राम चॅनल आहे तिथे मिळतं, किंवा हे तुमच्यासाठी असावं असं तुम्हाला मी अगोदर बी म्हटलेलं आहे ज्यांना मराठी मीडियममध्ये अभ्यास करायचा आहे. ओके, ठीक आहे. तर किंवा आता एम पी एस सीची जी परीक्षा आहे, जी आता जी प्री आहे, त्याच्यानंतर मग नवीन विद्यार्थ्यासाठी म्हणजे जे आता मेन्स मे बी ती क्वालिफाय प्री क्वालिफाय झाल्यानंतर किंवा त्यांना असं वाटलं तर आपण ती काय करूया की एक प्रकारचं मराठी साहित्याचं रिव्हिजन साहित्याचा भाग करायचा प्रयत्न करूया, तो वेळ आल्यानंतर पाहूया. ओके, ती गोष्ट वेगळी आहे, तरी पण हां आजचा भाग झाला आपला, एवढं सांगायचं आहे. तर इथंच थांबूया, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.